सण उत्सव साजरे करत असताना ध्वनिक्षेपक किंवा इतर अनुषंगाने न्यायालयाने कालमर्यादेबाबत बंधने घातलेली असून त्यातील काही दिवस ठराविक मर्यादेची शिथिलता देण्यात येते. त्यापैकी अधिकाधिक दिवस गणेशोत्सवासाठी देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. तसेच गणेशोत्सव साजरा करत असताना कालमर्यादेची बंधने शिथिल व्हावीत यासाठी न्यायालयामध्ये बाजू मांडण्याचे काम करू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीनं आयोजित पिंपरी चिंचवड राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार चोवीस बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात आयोजित या कार्यक्रमास आमदार हेमंत रासने, शंकर जगताप, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, पिंपरी चिंचवड राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचे आयोजक विलास कामटे, बापूसाहेब धमाले, कैलास भांबुर्डेकर आदी उपस्थित होते. गणेशोत्सव सर्वांना एकत्र करणार आहे असे सांगून उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला हा गणेशोत्सव जगातील पावणे दोनशे देशात साजरा केला जातो. जगामध्ये गेलेले भारतीय गणेशोत्सव साजरे करत असतात. नवी पिढी देखील या उत्सवात मनापासून काम करत असते. आपली भारतीय संस्कृती, परंपरा, सण हे सर्वांना बरोबर घेऊन जाणारे आहेत. सर्वांमध्ये आपलेपणा, एकोपा निर्माण करणारे आहेत. त्यातून अनेकांना सामाजिक क्षेत्रात संधी मिळत असते असं उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. गणेशोत्सव कालावधीत मेट्रो सेवा रात्री उशिरापर्यंत व पहाटे लवकर सुरू व्हावी ही मागणी पाहता तशा सूचना मेट्रो प्रशासनाला देण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. प्रास्ताविकात आमदार रासने म्हणाले, अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. समाज संघटित करण्याचे कार्य या उत्सवातून होत आहे. पिंपरी चिंचवड येथे गेली चाळीस वर्षापासून या स्पर्धेचे आयोजन होत आहे. यावर्षी सुमारे दोनशे साठ मंडळांनी या स्पर्धेत भाग घेतला आणि त्यापैकी शहाण्णव मंडळे बक्षिसासाठी पात्र ठरली. आमदार जगताप म्हणाले, समाजाची एकरूपता गणेशोत्सवातून दिसून येते. सर्व जाती, धर्म, पंथातील लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला जातो. गणेशोत्सव मंडळांनी चांगल्या प्रकारचे सार्वजनिक उपक्रम राबवून समाजात एकोपा राहावा यासाठी प्रयत्न करावेत असेही ते म्हणाले.